नमस्कार मंडळी, भटकंतीमध्ये आपले स्वागत. आज आपण उभे आहोत युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आणि विजयनगर साम्राज्याची राजधानी कर्नाटकातील हम्पी येथे. आणि समोर दिसतो आहे आपल्या अप्रतिम स्थापत्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या विरूपाक्ष मंदिराचा गोपूर. सातव्या शतकातील हे मंदिर भगवान शिवाचा अवतार असलेल्या भगवान virupaksha यांना समर्पित आहे. हा पूर्वमुखी गोपुरम चौदाशे बेचाळीस मध्ये बांधण्यात आल्याचे सांगितले जाते. पन्नास मीटर उंच असणारी ही नऊ मजली आकर्षक रचना विरूपाक्ष मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रत्येक मजल्यावर शेकडो हिंदू देवी देवतांची साकारलेली अप्रतिम कलाकुसर पाहायला मिळते. मुख्य गोपुरातून आत आल्यानंतर समोर भला मोठा पॅसेज पाहायला मिळतो. बाजूची भव्य तटबंदी, भले मोठे मैदान नजरेस पडते. संध्याकाळी याच मैदानात दूरवरून आलेले अनेक भाविक आपला मुक्काम करतात. आता समोर मुख्य मंदिरात जाण्यासाठी अजून एक छोटे प्रवेशद्वार पाहायला मिळते. प्रवेशद्वारातून आत आल्यावर मंदिराचा भला मोठा परिसर पाहायला मिळतो. मुख्य मंदिरामध्ये गर्भगृह, सभामंडप, नंदी, भले मोठे अंगण, लहान लहान देवळे आणि इतर रचना आढळतात. आता आपण उभे आहोत स्थापत्यशास्त्राचा अप्रतिम नमुना असलेल्या मंदिराच्या सर्वात अलंकृत सभामंडपासमोर. विजयनगर साम्राज्याच्या सर्वात प्रसिद्ध राजांपैकी एक कृष्णदेवरायाने पंधराशे दहा मध्ये आपल्या राज्यारोहणाच्या निमित्ताने हे सभागृह सुरू केल्याची नोंद आहे.
सभामंडपाच्या वरच्या भागांमध्ये पुराणातील विविध प्रसंग साकारलेले पाहायला मिळतात. मंदिराच्या खांबांवरील सुंदरसे नक्षीकाम पाहून प्रेक्षक या मंदिराच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाहीत. मंदिराचा सभामंडप त्या काळी संगीत, नृत्य, नाट्य अशा विशेष कार्यक्रमांसाठीही वापरला जात असे. याच मंडपामध्ये देवतांचा विवाह सोहळाही साजरा होत असे. सभामंडपाच्या समोरच्या भागात दर्शनासाठी बनवलेल्या दर्शन रांगा पाहायला मिळतात. अतिशय गर्दीच्या वेळी या रांगांमधून मुख्य मंदिरात प्रवेश केला जातो. आता आपण उभे आहोत मुख्य मंदिरासमोर. आतमध्ये जाण्यासाठी भक्तांची लगबग आपल्याला पाहायला मिळते. मुख्य मंदिरात फोटो अलाउड नसल्यामुळे आतील फोटो काढता आला नाही. विरूपाक्ष मंदिर हम्पीमधील एकमेव मंदिर आहे जेथे आजही भगवंताची पूजा होते. इतर मंदिरांमध्ये देवतांच्या मूर्ती सुलतानी हल्ल्यांमध्ये नष्ट झालेल्या आहेत. यातूनच या मंदिराचे महत्त्व लक्षात येते. मंदिराच्या बाहेर दक्षिणेला सुंदर पुष्करणी पाहायला मिळते. पुढे अजून एक सुंदर आश्चर्य आपली वाट पाहत असते. मंदिरातील लक्ष्मी हत्तीनीचे दर्शन केल्याशिवाय या मंदिराची सफर पूर्णच होत नाही.
डिसेंबरमध्ये virupaksha देवता आणि पंपादेवी यांच्या विवाहाच्या वेळी हजारो भक्तगण येथे गर्दी करतात. फेब्रुवारीमध्ये येथे वार्षिक रथोत्सव साजरा केला जातो. मंदिराला भेट देण्याच्या या दोन योग्य वेळा. रात्रीच्या वेळी सुंदर चंद्रप्रकाशात न्हावून निघालेले मंदिर पाहणं म्हणजे एक महोत्सवच. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला आणि हम्पीच्या डिटेल व्हिडिओची ही सिरीज मिस करायची नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.